कराड तालुक्यातील बोगस कामगारांचा होणार भांडाफोड, बापूसाहेब लांडगे करणार धरणे आंदोलन. विश्व इंडियन पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे करणार कराड प्रशासकीय इमारतीसमोर धरणे आंदोलन. कराड तालुक्यातील महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ऑनलाईन पद्धतीने बांधकाम कामगार नसताना अर्ज भरून बोगस नोंदणी केली असून अशा बोगस कामगारांची फेरतपासणी करून दोषी कामगार व खोटे सही शिक्के देणाऱ्या ग्रामसेवक, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर यांची देखील सखोल चौकशी करून दोषी आढळल्यास त्यांच्यावर शासनाची फसवणूक केल्यास फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे, असे विश्व इंडियन पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांनी निवेदनात म्हटले. तसेच एका महिन्यात चौकशी न झाल्यास सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कराड मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा बापूसाहेब लांडगे यांनी दिला. यावेळी सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे, राजेंद्र ताटे, पोपट कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
विश्व इंडियन पार्टीचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय भाई आवी चांदणे यांच्या मार्गदर्शनाखाली मी सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे आज आमच्या कराड शहर कराड तालुक्यामध्ये बोगस बांधकाम को कामगार नोंदणी बऱ्याच प्रमाणात झालेली आहे. यासाठी मी बावीस आणि तेवीस सालापासून आवाज उठवत आहे. आजची परिस्थिती अशी आहे, कोरोना काळात ऑफलाईन होती त्यावेळेला बांधकाम कामगार काम करतो की नाही ह्यासाठी फोटो, कामावरचा फोटो घेणे, त्या मालकाची सही घेणे, इंजिनियरची, कॉन्ट्रॅक्टरची आणि ग्रामसेवकाची सही घेणे, मग बांधकाम कामगार म्हणून तो ओळखला जातो. पण आजची परिस्थिती अशी झालेली आहे की महाराष्ट्र शासनाने ऑनलाईन पद्धत चालू केल्यामुळे की ऑनलाईन पद्धतीमुळे अधिकारी देखील दबावाखाली आहेत. याचे मूळ कारण की ऑनलाईन पद्धत झालेली आहे. आता आम्ही काय करणार, मग बांधकाम कामगार नसताना देखील बांधकाम कामगार नोंदणी करून शासनाकडून साहित्य पेटी आणि भांडी संच घेतली जाते, पण जो खरा कामगार आहे त्याला या योजनेपासून वंचित ठेवलं जातं. मग ही बांधकाम कामगार योजना नक्की कोणासाठी आहे ही पहिल्यांदा महाराष्ट्र शासनानं जाहीर करावं. जर ही योजना जर बांधकाम कामगारासाठी असेल तर तो बांधकाम कामगार पूर्णपणे वंचित आहे आणि त्याला कोणताही लाभ भेटत नाही. ह्यात दुसरीच लाभ घेतात आणि ह्यामध्ये कोण कोण सामील आहेत कोण भांडी वाटतं, काय कोण साहित्य पेट्या वाटतं, की एजंट, दलाल, कोणतीही व्यक्ती असो, त्या व्यक्तीची ग्रामसेवक, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर यांची माननीय सहाय्यक कामगार आयुक्त सातारा यांनी, सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिक जिल्हाधिकारी यांनी, माननीय मुख्यमंत्री सो महाराष्ट्र राज्य, माननीय कामगार मंत्री सो महाराष्ट्र राज्य यांनी याचे पानेमुळे काढून ह्या कामगाराची त्यांच्या घरोघरी जाऊन किंवा त्यांच्या ज्या ठिकाणी काम केलं या ज्या साईटवर जाऊन त्या मालकाची की बाबा ह्यो का माझ्या ठिकाणी काम केलेलं आहे असे चौकशी करावी. आणि ज्या इंजिनियरनं, ग्रामसेवकाने, कॉन्ट्रॅक्टरनं न बघता सही दिल्या किंवा माहिती असून देखील तू कामगार फॉर्म भर रे, मी सही देतो म्हणून अशी जी दोषी आहेत, जी कामगार नसताना सही देणारे, यांच्यावर शासनाची फसवणूक केली, शासनाचा पैसा वाया घालवलाय, शासनाचे साहित्य पेटी, शासनाचे भांडी संच घेतलेले आहेत, अशा सर्वावर शासनाची फसवणूक केली म्हणून यांच्यावर यांची चौकशी करून यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे ही आमची मागणी आहे. जर एक महिन्यात ही जर कारवाई पूर्ण नाही केली तर दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजीपासून मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालय कराड यासमोर कार्यालयीन वेळेत सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन चालू करणार आहे. याची सर्व अधिकाऱ्यांनी आणि सर्व महाराष्ट्र शासनातील मंत्रीगण यांनी याची नोंद घ्यावी.